मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितृपक्ष आणि श्राद्ध या बाबतीत असणारे नियम, कोणते कोणते आपण नियम पाळले पाहिजेत या विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर तुमचा जास्तीचा वेळ नाही घेता थेट विषयाला सुरुवात करूया. तर मित्रांनो पहा, प्रत्येक गोष्टीला जोड आहे. उदाहरणार्थ दिवस आहे तिथं रात्र आहे, अंधार आहे तिथं उजेड आहे, कडू आहे तिथं गोड आहे, माणूस आहे तिथं प्राणी आहे, नर आहे तिथं मादी आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की प्रत्येक गोष्टीला जोड आहे. हे एकमेकांच्या पूरक आहेत. ज्या जोडी आहेत त्यांचं जीवन एकमेकांच्या जोडीमुळे सार्थक आहे. तर मित्रांनो, या जोड्या एकमेकांच्या पूरक आहेत, त्या एकमेकांवरती अवलंबून आहेत. त्याचप्रमाणे दृश्य आणि अदृश्य हाही एक जगाचा विशिष्ट असा भाग आहे. दृश्य जग म्हणजे जे आपण डोळ्याने पाहतो किंवा आपल्याला डोळ्याने दिसतं. त्याचबरोबर अदृश्य, अदृश्य म्हणजे जे आपल्याला डोळ्याने दिसत नाही. परंतु हे दोन्ही जग एकमेकांना पूरक असून ते एकमेकांवरती अवलंबून आहे. इथं विचार करायचा आहे आता पितृलोक. पितृलोक हाही अदृश्य जगातील एक विशिष्ट असा भाग आहे आणि या पितृलोकाची सक्रियता दृश्य जगामध्ये श्राद्ध या कर्मावर अवलंबून आहे. धर्मशास्त्रानुसार या पितृपंधरवड्यामध्ये पितरांना दररोज जल अर्पण करण्याची रीत आहे आणि त्यांच्या मृत तिथीला श्राद्ध करण्याची परंपरा आहे. मित्रांनो, तर पितृऋण कधी फेडलं जातं? तर ज्या वेळेस आपण श्राद्ध घालतो तिथीला, म्हणजे मृत्यू तिथीला पितरांच्या नावानं आपण अन्नदान करतो, त्याला श्राद्ध मानतात.
मृत
हेच पितरांना श्राद्ध केल्यामुळं आपल्यावरच पितृऋण फेडलं जातं. मित्रांनो, वर्षातील कोणत्याही महिन्यात किंवा कोणत्याही तिथीला आपले पूर्वज जर मृत्यू पावले, म्हणजेच मृत्यू झालेल्या तिथीला पितरांसाठी पितृपक्षातील त्याच तिथीला श्राद्ध केलं जातं. मंडळी, श्राद्ध म्हणजे काय? तर श्राद्ध म्हणजे श्रद्धेनं केलेलं दान किंवा श्रद्धेनं दिलेली गोष्ट. मित्रांनो, पितृपक्षात श्राद्ध केल्यानं आपले पूर्वज, आपले वंशज किंवा पितृगण वर्षभर आनंदात राहतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. धर्मशास्त्रात असंही सांगितलेलं आहे मित्रांनो की जो पिंडदान करतो तो गृहस्थ दीर्घायुष्य, पुत्र पौत्र, यश, स्वर्ग, पुष्टी, बल, लक्ष्मी, पशुधन, सुखसाधन आणि अन्नधान्य यांची प्रगती करतो.
आणि मित्रांनो, अनेकदा असं होतं की बऱ्याच लोकांना माहित नसतं की नेमकी नियम कोणते असतात या पितृपंधरवड्यामध्ये पाळायचे, कोणते नियम पाळू नयेत. तर मित्रांनो, जर आपण नियमाप्रमाणे जर श्राद्ध जर केलं नाही, श्राद्ध जर घातलं नाही तर मित्रांनो पितृ रुष्ट हो, आपलं पितृगण रुष्ट होऊन आपल्याला श्राप सुद्धा देऊ शकतात. म्हणून कोणकोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत तर आपण सविस्तर चर्चा या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, आपण श्राद्धामध्ये दुग्धजन्य पदार्थ वापरतो, म्हणजे तूप असेल, दही असेल, दूध असेल, ताक असेल. परंतु मित्रांनो, हे दूध जे वापरायचं आहे ते कोणत्या गाईचं वापरायचं आहे? गाईचं तर वापरायचंच आहे, परंतु कोणत्या गाईचं वापरायचं आहे? जी गाय गाभण आहे आणि तिला एखादं वासरू झालंय, परंतु वासरू होऊन गाईला जर दहा दिवस जर झाले असतील तरच ते दूध वापरता आपल्याला श्राद्धामध्ये येतं. अन्यथा जर त्या गाईला वासरू होऊन जर दहा दिवस जर झाले नसतील, समजा जर नऊच दिवस झाले असतील तर ते निश्चित या श्राद्ध कर्मासाठी आपल्याला दूध वापरता येत नाही मित्रांनो. म्हणजेच दहा दिवसाच्या आत दिलेले जे दूध आहे ते या श्राद्ध कर्मासाठी निषिद्ध मानलेलं आहे आपल्या या धर्मशास्त्रामध्ये. या श्राद्धामध्ये मित्रांनो चांदीच्या भांड्यांचा उपयोग आणि दान जर केलं तर मित्रांनो हे पुण्यदायक असतं, विशेषतः राक्षसांचा नाश करणार असतं. पितरांना जर चांदीच्या भांड्यामध्ये नुसतं पाणी जरी दिलं ना तरी ते अक्षय तृप्तिकारक ठरतं मित्रांनो आणि अधिकच श्रेष्ठ मानलं जातं मित्रांनो. मित्रांनो, पुढं नियम असा आहे की ब्राह्मण भोजन, या श्राद्धामध्ये ब्राह्मणाला भोजन दिलंच पाहिजे. तर या ठिकाणी नियम असाही आहे की ब्राह्मणाला भोजन परसण्यासाठी आपण जे भांडे नेतो ते एका हातानं कधी न्यायचं नाही, तर दोन्ही हातांना धरून ते भांडं आपल्याला न्यायचं आहे. अर्घ्य, पिंड आणि भोजन यासाठी वापरण्यात येणारे जे भांडे आहेत ते भांडे जर चांदीचे जर असतील ना ते विशेष लाभदायक असतं असं म्हणतात. त्याचबरोबर या ठिकाणी असाही एक नियम आहे की ब्राह्मणानं भोजन करताना मौन व्रत धारण करूनच भोजन केलं पाहिजे. एखादा पदार्थ खूप त्या ब्राह्मणाला आवडला तर आवडल्यानंतर ब्राह्मण प्रशंसा करतो, ती प्रशंसा देखील करायची नाही, कारण ब्राह्मण मौनामध्ये भोजन करेपर्यंतच पितर आपला घरचं अन्न ग्रहण करत असतात. जे पितर शस्त्रधी कारणानं मयत झाले असतील त्या पितराचं श्राद्ध मुख्य तिथीला न करता चतुर्दशीला करावं. असं केलं ना ते पितर प्रसन्न होतात. श्राद्ध करताना गुप्तपणे करावं. एखाद्या नीच व्यक्तीची नजर जर त्या पिंड पिंडावरती जर पडली तर ते श्राद्ध ते पितरांपर्यंत पोहोचत नाही. या श्राद्धामध्ये ब्राह्मणास भोजन घालणं खूप महत्वाचं आहे. ब्राह्मणाशिवाय केलेलं श्राद्ध पितर कधीच स्वीकारत नाही, उलट ते श्राप देऊन माघारी जातात. ब्राह्मणहीन भोजन जर केलं तर तो गृहस्थ महापापी ठरतो. या श्राद्धामध्ये, या श्राद्धाच्या भोजनामध्ये जव, कांगणी, मटार, मोहरी यांचा उपयोग श्रेष्ठ सांगितलेला आहे. या श्राद्धाच्या भोजनामध्ये तिळाचं प्रमाण जर जास्त असेल तर श्राद्ध अक्षय होतं. मित्रांनो, खरं तर तीळ तीळ जे आहेत पिशाच्यांपासून श्राद्धाचं रक्षण करतात, तर कुश राक्षसांपासून वाचवतात. पुढचा नियम असा आहे मित्रांनो की दुसऱ्याच्या जमिनीवरती श्राद्ध करू नये, परंतु वन, पर्वत, तीर्थक्षेत्र, मंदिरे याला वापरलेली जी जमीन आहे ती दुसऱ्याची जमीन मानली जात नाही. या ठिकाणी आपण श्राद्ध करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, देव कार्यात जर योग्य ब्राह्मण निवडला नाही तरी चालेल, परंतु पितृकार्यामध्ये योग्य असाच ब्राह्मण निवडला पाहिजे, कारण श्राद्धामध्ये तृप्ती जी आहे ती ब्राह्मणाद्वारेच केली जाते. मित्रांनो, जो मनुष्य एकाच गावामधील बहीण, जावाई, भाचा यांना श्राद्धामध्ये भोजन घालत नाही, त्यांच्या श्राद्धात पितरांसोबत देवता सुद्धा अन्न ग्रहण करत नाही. मित्रांनो, श्राद्ध करताना एखादा भिकारी जर आपल्या दारात आला तर त्याला निश्चित भोजन दिलं पाहिजे. जर त्याला जर आपण हाकलून जर दिलं तर त्या दिवशीचं जे श्राद्ध आहे ते श्राद्ध, त्या श्राद्धाचं कर्म फळ भेटत नाही, ते श्राद्ध नष्ट ठरतं. मित्रांनो, शुक्ल पक्षात रात्री दोन तिथींच्या संयोगाने आणि स्वतःच्या जन्मतिथीला कधीही श्राद्ध करू नये. संध्याकाळीही श्राद्ध निषिद्ध मानलं गेलेलं आहे, कारण हा काळ राक्षसांचा मानला जातो. श्राद्धात कृष्ण पक्षापेक्षा शुक्ल पक्ष अधिक सर्वश्रेष्ठ मानला गेलेला आहे. सायंकाळी किंवा रात्री श्राद्ध करणं योग्यच नाही. म्हणून दान या पितरांसाठी दान करताना दिवसभरातील आठवा मुहूर्त हा निवडला पाहिजे, तो सर्वश्रेष्ठ असा मुहूर्त आहे. श्राद्ध करताना मित्रांनो कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याची थोडीशी आपण चर्चा करूया. गंगाजल, दूध, मध, दौहित्र म्हणजेच मुलीचा मुलगा, कुश आणि तीळ. मित्रांनो, काही लोक म्हणतात पितरांना केळीच्या पानावरती भोजन द्यावं, परंतु केळीचं पान श्राद्धामध्ये निषिद्ध मानलेलं गेलेलं आहे. सोनं, तांब, कांस्य, पितळ आणि हे जर काहीच जर नसेल तर पत्रवळीही सुद्धा आपल्याला वापरता येते. तुळशी पत्रामुळे पित्र आपले प्रसन्न होतात, म्हणून श्राद्धामध्ये तुळशीच्या पत्राला खूप महत्व आहे. निश्चित भोजनामध्ये तुळशी पत्र ठेवलं पाहिजे. श्राद्धाच्या दिवशी पितरांना भोजन करण्यासाठी आपण आसन आथरतो. जे आसन आपण पसरवतो ते आसन कशाचं पाहिजे? रेशीम, कंबळ, लोकरी, लाकूड, पर्ण म्हणजे झाडांची पानं यांचं जे आसन आपण बनवतो ते आसन सर्वश्रेष्ठ मानलेलं आहे. चणा, मसूर, उडीद, कुळीद, मुळा, काळे जिरे, काकडी, काळे मीठ, लौकी, मोठी मोहरी, काळ्या मोहरीची पानं, शिळं अन्न, अपवित्र फळ या श्राद्धामध्ये निषिद्ध मानलेलं आहे. पुढे आपण पाहणार आहोत की या श्राद्धामध्ये मुख्य अंग काय आहे, मुख्य आपल्याला कार्य काय करायचं आहे. महत्वाचं आहे प्रथमतः तर्पण. दूध, तीळ, पुष्प, कुश, त्याचबरोबर गंध मिश्रित जल म्हणजे पाणी पितरांना अर्पण करायचं आहे. पुढचं अंग आहे भोजन आणि पिंडदान. तर याच्यामध्ये ब्राह्मणांना भोजन महत्वाचं आणि पिंडदान करणं हेही खूप महत्वाचं आहे. गरजू व्यक्तीला, ब्राह्मणाला आपण दान करू शकतो. शेवटचा अंग असा आहे की दक्षिणादान. तर मित्रांनो, ब्राह्मणाला दक्षिणा दिल्याशिवाय हे श्राद्ध पूर्णत्वास जात नाही. मित्रांनो, पितरांना दूध, दही, तूप, मध यासारख्या गोष्टी आवडतात आणि मग हेच हेच पदार्थ आपण ब्राह्मणांना द्यायचे आहेत. आपण बनवलेल्या अन्नापैकी त्यातला थोडा भाग गाई, कुत्रा, कावळा, देवता आणि मुंग्यांसाठी काढून ठेवायचा आहे आणि नंतर मग संकल्प सोडायचा आहे. दुसरं, गरजू व्यक्तीला, ब्राह्मणाला आपण दान करू शकतो. कुत्रा आणि कावळ्यासाठी जो घास आपण काढतो, अन्न काढतो, तो फक्त त्यांनाच दिला पाहिजे. देवतांसाठी आणि मुंग्यांसाठी काढलेलं जे अन्न आहे, जो घास आहे, तो घास गाईला दिला तरी चालतो. त्यानंतर ब्राह्मणांना भोजन द्यायचं आहे. भोजन झाल्यानंतर ब्राह्मणांना तिलक लावायचं आहे आणि नंतर ब्राह्मणांना अन्न, वस्त्र, दक्षिणा द्यायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. भोजनानंतर दारापर्यंत आपण ब्राह्मणांना निरोप द्यायचा आहे. अर्थात याचा अर्थ असा होतो की आपण पितरांना निरोप दिलाय, कारण असं मानलं जातं की ब्राह्मणासोबत पितरही आपले निघून जातात. त्यानंतरच आपल्या आपल्याकडे आलेले जे पै पाहुणे आहेत, नातेवाईक आहेत, त्यांना भोजन द्यायचं आहे. या ठिकाणी या श्राद्धाच्या नियमामध्ये सर्वात महत्वाचा नियम असा आहे की पित्याचे श्राद्ध हे पुत्रानंच केलं पाहिजे. पुत्र जर नसेल तर पत्नीही श्राद्ध करू शकते, पत्नी जर नसेल तर भाऊही श्राद्ध करू शकतो आणि त्या भावाचाही जर अभाव असेल तर सपिंड म्हणजे नातेवाईकही श्राद्ध करू शकतात. मित्रांनो, एकाहून जर जास्त पुत्र जर असतील तर मोठा मुलगा किंवा थोरला पुत्र किंवा धाकला पुत्र म्हणजेच लहाना मुलगा हे दोघ जण श्राद्ध करू शकतात. मित्रांनो, ही आपण पाहिली श्राद्धांच्या नियमाच्या नियमानुसार जर आपण श्राद्ध जर केलं तर मित्रांनो याचं फळ आपल्याला मिळतं. ही चूक भूल न करता नियमानेच जर आपण जर श्राद्ध जर केलं तर निश्चित आपल्याला चांगलं फळ मिळतं, पितरांचे आशीर्वाद मिळतात, पित्र आपले खुश होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.